जानेवारीला प्रदर्शित होत असणाऱ्या खुर्ची या चित्रपटाची भुरळ संपूर्ण महाराष्ट्राला पडली आहे प्रमोशन करण्यासाठी खुर्ची चित्रपटाची संपूर्ण टीम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरते आहे विविध शहरं विविध वाहिन्या रेडिओ स्टेशन कॉलेजेस अशा विविध ठिकाणी त्यांचे जोरदार प्रमोशन सुरू आहे त्याला उत्तम प्रतिसाद देखील मिळतोय खुर्चीच्या ट्रेलरनं आणि गाण्यांनी युवकांना भुरळ पाडली आहे सध्या याची चर्चा जोरदारपणे सुरू आहे पुण्यामध्ये देखील याचा अनुभव आला चंद्रकांत यशवंत दांगट पाटील शाळेच्या स्नेहसंमेलनामध्ये खुर्चीची टीम प्रमोशन करण्यासाठी आली होती याला उत्तम असा प्रतिसाद देखील मिळाला आहे निर्माते संतोष हागवणे तसेच दिग्दर्शक शिव माने कलाकार आर्यन हागवणे श्रेया पासलकर तसेच सुरेश विश्वकर्मा अनंत खुडे अमोलकड शिवाजी पाटील शिवाभाऊ पासलकर आणि टीम खुर्ची हे या प्रसंगी व्यासपीठावरती उपस्थित होते यावेळी चित्रपटाचा ट्रेलर आणि गाणी मोठ्या स्क्रीनवरती दाखवण्यात आली आहेत कलाकारांनी आपलं मनोगत देखील मांडलाय आमच्या चित्रपटाला तुम्ही भरभरून प्रतिसाद द्यावा आणि चित्रपटगृहामध्ये जाऊन हा, हा चित्रपट नक्की बघावा असं आवाहन खुर्ची टीमच्या वतीनं करण्यात आलाय सुंदर स्टोरी आहे म्हणजे चित्रपटाचं पोस्टर पाहूनच तुमच्या लक्षात आलं असेल की एक लहान मुलगा आणि राजकारण म्हणजे खुर्ची आणि लहान मुलगा म्हणजे हे खूप टोकाच्या गोष्टी आहेत दोन कारण आपल्याला मतदानाचा अधिकारसुद्धा अठरा वर्षानंतर होतो पण त्या मुलाला का वेळ त्या खुर्चीचं आणि अतिशय आमचे मित्र संतोष हो। भाऊ म्हणजे कलाकारच नवोदित नाहीत तर आमचे लेखक दिग्दर्शक निर्माता हे सुद्धा नवोदित आहेत पहिल्यांदा ते उतरतायत या क्षेत्रात आणि खूप स्तुत्य असा उपक्रम खूप चांगला प्रयत्न खूप सुंदर प्रयत्न एक परिपूर्ण मसालापट ज्याला म्हणता येईल असा मसालापट त्यांनी बनवलेला आहे आणि निश्चित प्रेक्षकांना आवडेल म्हणजे शंभर टक्के करमणुकीची गॅरंटी आहे हा सिनेमा म्हणजे आणि लहान म्हणजे नवोदित कलाकारांबद्दल जे तुम्ही बोलले आत्ता खूप छान कामं केली दोघांनी म्हणजे कुणी म्हणणार नाही शिवाय तर जराशी आता मुरब्बी झाली आर्यन पहिलाच सिनेमा करतोय म्हणणार नाही कोणी की पहिला सिनेमा करतोय हा मुलगा खूप सुंदर काम केलं आहे म्हणजे मला म्हणजे अगोदर ज्यावेळेस मी सिनेमा साईन केला ज्यावेळेस काम करायला लागलो त्यावेळेस वाटलं की चला बाबा संतोष भाऊंनी मुलासाठी सिनेमा काढला आहे पण नंतर त्याचं काम पाहिल्यानंतर कळलं की का काढलं आहे त्याच्यासाठी सिनेमा म्हणजे नुसतं माणूस उगत पैसा घालत नाही त्यासाठी काहीतरी रिझन पण असतं त्या मुलामध्ये ते, ते, मुला ते गुण पण आहेत त्यामुळं त्याच्यासाठी त्यांनी इतकं मोठं पाऊल उचललं आहे सिनेमा काढण्यासाठी त्यामुळं खूप सुंदर कौतुकास्पद गोष्ट आहे संतोष भाऊंच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडनं संतोष भाऊंना त्यांच्या पहिल्यासाठी आणि असंच त्यांचा उपक्रम पूर्ण सुरू राहावा आणि तह हयात ते उत्कृष्ट लेखक निर्माता दिग्दर्शक म्हणून गाजत राहतं असे त्यांना शुभेच्छा आणि प्रेक्षकांना विनंती करतो की एक चांगला आ, सिनेमा तुमच्यासमोर येतो आहे बारा आ, जानेवारी रोजी आपल्या जवळच्या लांबच्या कुठल्याही चित्रपटगृहात जाऊन पाहायला विसरू नका खुर्ची एक राजकारणावर तसे बरेच चित्रपट येऊन गेलेले आहेत पण एक लहान मुलावर आधारित असा पहिलाच चित्रपट आपण काढलेला आहे की बाबा त्याचं वय पण पूर्ण नाही त्याला ती खुर्ची का पाहिजे नसते तर ती खुर्ची का पाहिजे नसती तर त्याच्यामध्ये भरपूर सस्पेन्स आहेत फिल्ममध्ये लव्ह स्टोरी आहे कॉमेडी आहे सस्पेन्स आहे आणि ती खुर्ची का पाहिजे असती तर तुम्हाला चित्रपट पाहिल्याशिवाय कळणार नाही त्यामुळे तुम्ही बारा जानेवारीला खुर्ची का पाहिजे असती ते पहा तर माझा राजीव नावाची एक भूमिका आहे तर तो, तो एक साधा मुलगा असतो गावाकडचा जेव्हा तो पहिल्यांदा सम्राट पाटील अक्षय सरांचा जो कॅरेक्टर आहे त्यांना बघतो तेव्हा तो इन्फ्लुएन्स होतो त्यांच्याशी आणि त्यांना ती आता त्याला ती खुर्ची पाहिजे असती त्या खुर्चीसाठी तो काय काय करतो कुणाला कुणाला भेटतो ते तुम्ही नक्की बारा जानेवारीला तुमच्या चित्रपट गृहात जाऊन बघा आणि मला नक्की सांगा माझं काम खूप मस्त वाटतंय की मला एवढ्या मोठ्या मोठ्या दिग्गज कलाकारांसोबत काम करायला भेटले आणि मी माझ्या कॅरेक्टरबद्दल जास्ती काय सांगू शकत नाही पण यामध्ये मी प्रीती नावाचं कॅरेक्टर करते ती पण एक दहावीत शिकणारी मुलगी आहे तिची आणि राजवीरची लव्ह स्टोरी दाखवली आहे आणि आमच्यासोबत अनेक मोठे मोठे कलाकार आहेत जसे की सुरेश सर अक्षय वाघमारे सर प्रीतम कागणे महेश राकेश सर असे खूप मोठे मोठे कलाकार आहेत आणि हा चित्रपट खूप मस्त झाला आहे आणि तुम्ही नक्कीच तो बारा जानेवारीला बघा आणि आमच्या चित्रपट खूप जास्त मला अजून सवय नाही तुमच्या हरकत नाही आपलं नमस्कार मी चिरंजीव विकास दांगट संचालक चंद्रकांत यशवंत दांगट पाटील शिक्षण मंडळ <laughs> <laughs> आज चंद्रकांत यशवंत दांगट पाटील शिक्षण मंडळाचं वार्षिक स्नेह संमेलन संपन्न पार पडत असताना कुछ खुर्ची चित्रपटाची पूर्ण प्रॉडकास्ट टीम इथे आपल्याला भेटायला आलेली होती आणि त्या खुर्चीचा ट्रेलर बघ बग, बघितल्यानंतर म्हणजे अगदीच कौतुक का, कौतुकास्पद गोष्ट आहे श्रेया आणि मी म्हणजे ती तिचा मी मोठा भाऊ आहे ॲक्च्युली आणि भरपूर वर्षांनंतर आम्हीही भेटलेलो आहे आणि राजवीर म्हणजे आर्यन हगवनेला पण बघितल्यानंतर त्याच्यात एक म्हणजे दमक या बालकलाकारामध्ये दिसते त्याच्यामुळं या सगळ्या कलाकारांचे खूप खूप अभिनंदन आणि या चित्रपटाला भरपूर स सा प्रतिसाद द्या बारा जानेवारीला हा तुमच्या सगळ्यांच्या जवळच्या आणि लांबच्या चित्रपटगृहात येत आहे चित्रपट, ये चित्रपट राजकीय तर शंभर टक्के आहे आणि ह्या राजकीय म्हणजे खेडेपाड्यातून खुर्चीसाठी दिल्लीपर्यंत कशा पद्धतीने तर तरफडतात झगडतात आणि खरं तर प्रॅक्टिकली खुर्ची आम्ही खरंच राजकारणाच्या अगोदर केली होती पण आम्हाला पुढचा अभ्यास माहीत नव्हता की पुढं काय होईल खुर्चीचं पण आम्ही सुद्धा खुर्ची ही खऱ्या अर्थानं ग्रामीणपासून शहरापर्यंत पूर्ण महाराष्ट्रापर्यंत हा चित्रपट गाजणार आहे आणि हा निगडीत चित्रपट आहे प्रत्येकाच्या आणि राजकारणात जो व्यक्ती आहे ना त्याच्या पूर्ण निगडीत हा चित्रपट आहे त्यामुळे त्यांनी हा चित्रपट बारा तारखेला पहा शंभर टक्के चित्रपट सर्वांना आवडेल आणि आमचा खुर्ची टू पण लवकर येईल ते सुद्धा चित्रपट त्याच बद्ध त्याच्यापेक्षा अजून भारी करण्यात येईल असं आमच्या प्रोड्युसर आगवणी सरांनी सांगितलं अमोल उद्मले सह हर्षल कोठावदे सी चोवीस तास पुणे